हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते. तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी खूप इच्छा होती तुम्हाला सगळ्यांना आठ आमचा आठवडी बाजार दाखवण्याची, म्हणून मी आज तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करते. चला तर माझ्यासोबत तुम्ही पण बघा आमच्या आठवड्याचा बाजार आणि मला छान छान कमेंट करून सांगा की तुमच्या गावाला आहे का आठवड्याचा बाजार, कधी भरतो, काय भरतो आणि हा आमचा बाजार कोणत्या गावचा आहे तो पण तुम्ही सांगा. चला तर मग निघूया. चला तर मग मी आता निघाले बाजारला.
सर्वात प्रथम मी आता माझी गाडी आणायला घरी चाललेले आहे.
पण बाजारला आमच्याकडे रिक्षा जातात, पण मग मी रिक्षाने जात नाही.
गाडी घेऊन येते आणि गाडीवर बसण्यासाठी मी माझा लुक असा केलेला आहे.
मला गाडी आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मग मी यानेच जाते, गाडीवरच जाते. आणि मला माझ्या मुलीला क्लासवरून पण आणायचं होतं, म्हणून म्हटलं चला आता दोन्ही एकामध्ये दोन्ही कामं होतील माझे.
मी माझा लुक असा केलेला आहे. आता मी स्कूटीकडे जाते आमच्या.
मग मी निघाले आता आणि पोचले पण. पोचले तर हे सगळे तुम्हाला दुकानं दिसत असतील. असं आपण प्रत्येकाचं कसं म्हणजे प्रत्येकाची आपण व्हिडिओ शूट नाही घेऊ शकत, कारण ज्याची त्याची पर्सनल हे आपण जपली पाहिजे. त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला असं बाजारचं थोडंसं हेच दाखवते, जेणेकरून, कारण दुसरंच दोन तीन दिवस झाले की पाऊस असल्यामुळे लोकां लोकांना वाटलं की आज बाजार भरतो का नाही भरतो, त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी व्यापारी बाजारला आलेच नव्हते. त्याच्यामुळे तुम्हाला असे थोडेसे कुठंतरी एक एखादे दोन दुकानं दिसत असेल. थोडंसं मध्ये गेलं का खूप बाजार भरतो आणि पाचच्या नंतर खूप बाजार भरतो. ह्यावेळेस मेथीची भाजी आली होती. मेथीची भाजी ह्यावेळेस स्वस्त होती, वीस वीस रुपये जुडी होती बाजारामध्ये. पण खरी गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे शेती असती किंवा शेतातलं काही जे पीक असतं ते घेऊन येतात, शेतकरी बसतात, विकतात, आपण त्यांच्याकडून घेतो. खरं तर शेतकऱ्याकडून घेतलं ना तर ते जीवाला खूप भारी वाटतं, समाधान वाटतं. अशा शेतकऱ्याला मी कांदे घेत असताना कांदे घेत असताना एक आजी होत्या आणि त्यांच्या इकडं माप नव्हतं, म्हणजे पाचशे ग्रॅमचा अर्धा किलोचं एक माप होतं आणि अर्धा किलोचे त्यांनी काय केलं ते सेपरेट भाग करून थोडेसे कांदे अर्धा किलोचे हे करून त्यांनी एक किलोचे केलं होतं आणि मला दोन किलो कांदे पाहिजे होते, म्हणून मग मी म्हणून मी त्यांना म्हटले का मला आजी दोन किलो कांदे द्या. त्यांनी मला कांदे दोन किलो टाकले आणि मी त्यांना म्हणले आजी, त्यांना मी पैसे दिले पन्नास रुपये आणि दोन किलोचे चाळीस रुपयाच्या हिशोबाने पैसे झाले. तर दोन किलोच्या हिशोबाने चाळीस रुपये झाले. आणि मग त्या आजीने मला काय केलं, वीस रुपये घेतले आणि तीस रुपये रिटर्न दिले.
आता
तर मी आजींना बोलले, म्हटलं आजी तुम्ही कसं काय मला तीस रुपये दिले? तर आजी म्हणे नाही, मी तुला एकच किलो कांदे दिले.
का एवढी गर्दी नव्हती.
मी म्हटलं नाही आजी, तुम्ही मला दोन दोन किलो कांदे दिले, कारण तुम्ही एक एक किलोचं माप दिलं.
कोणी फोन केला?
मग नंतर म्हणत्या हा गं, माझ्या लक्षात नाही राहिलं. ते म्हणत्या मला म्हटल्या तुला मोजून देऊ का? मी म्हटलं नको आजी, मला हे विश्वास आहे, शेतकरी म्हटलं तुम्ही. तर फार मनाला चांगलं वाटलं.
दे तिच्या हातात आता.
मग घरी आले, घरी आलं तर अभिलेश, आमच्या अभिलेश दादाला शाळेतून तिथं चिंचेचे रोपं लावलेले होते.
आमच्या अभिलेशला आज गुरुपौर्णिमेनिमित्त हे चिंचाचं झाड भेटलेलं आहे.
मग त्याची इच्छा झाली रोपटे घेऊन यायची. मग तो घेऊन आला शाळेतून.
परत कर.
इथे बाजारातून मी पेरू आणले होते, लगेच त्याचं चाललं खायचं.
आहा आहा आहा.
त्याला म्हटले धुवून खा, ऐकानाच नाही.
तू तू धरते फोन.
मग थोडासा बाजारचा शूट इकडं तिकडं तुम्हाला दिसेल.
कसा असा कसा धरते
इकडे शेंगा घेतल्या, फुटाणे घेतले
आणि फुटाणे कसे आहे?
आणि फुटाणे घेतले आणि फुटाणेवाले भैयाला विचारलं मी कसे फुटाणे काय आहे, त्याला ते विचारले आणि मग त्यांनी दिले ते फुटाणे शेंगदाणे मला.
फुटाणे कसे? हे नका देऊ, तेच द्या. हम्म, ते वीसचे द्या.
मी ते घेतले आणि रस्त्याने चाललो. रस्त्याने चाललो तर मग थोडे काही म्हणजे आत्ता तर चारच्या नंतर बाजार भरतो ना, चार साडेचारच्या नंतर जास्त बाजार भरतो आमच्याकडे.
का एवढी गर्दी नव्हती. कोणी फोन केला?
आमच्याकडे जास्त तसं चार साडेचारच्या नंतर बाजार भरतो.
मला माहित नव्हतं. कसं काय माहित नव्हतं?
मग जे असे वर्कर किंवा शाळेच्या मॅडम त्या असं म्हणजे बाजार सुटल्यानंतर मग येतात, शाळा सुटल्यानंतर मग येतात बाजार करायला. मग आम्ही निघालो. निघताना बरेचसे भाजीवाले बघा, भाजीवाले तुम्ही बघितलं असेल, शेतकरीच इकडे शेतकरीच बसतात सगळे. थोडंसं मध्ये गेलं का मग व्यापारी लोक बसतात. तुम्हाला माहिती आहे का हा कुठला बाजार आहे? मला कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट, आता आंब्याचा सीझन संपत आलेला आहे, पण तरी पण अशी लांब कैरी आहे ना, ती बाजारात विकायला येते, खायला गोड लागते. मी पण ती एक किलो घेतली आणि निघालो आता आम्ही. बाजार झाला पूर्ण आमचा, आता निघालो आम्ही हळूहळू. माझी गाडी मी तिकडंच रस्त्याला लावलेली होती, त्याच्यामुळे मग निघालो आता आम्ही. आणि एक एका ठिकाणी खूप मोठी कोथिंबीर आणि हे होतं, भुईमुगाच्या शेंगा आलेल्या होत्या, केळ्याची गाडी होती आणि भुईमुगाच्या शेंगा होत्या. मी तुम्हाला दाखवते, खूप मोठी कोथिंबीर होती आणि याची जोडी. निघालो मग आता आम्ही निघालो रस्त्याने, गाडीवर बसलो, गाडीवर बसलो आणि निघालो. आणि मग निघताना ही कोंबडी मस्त निघालो. मग आम्ही त्या दिंडीच्या पाया पडलो. पाया पडलो आणि मग निघालो. चाललो होतो ते लोक. दिंडीचं हे करतात. खूप मोठी दिंडी होती.
हो.
मग काय, चाललो घरी. मग आता घरी पोचलो. तुम्हाला मी मध्ये अभिलेखचा व्हिडिओ टाकलेलाच आहे. चला, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Archana Gaikwad ब्लॉगला सबस्क्राईब करा, शेअर करा.